अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओ सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपणास माहिती असेल की कुलदेवी जी आपल्या कुळाची आई आहे, कुळाची आपली कुलदेवी आहे, तिची ज्यांच्या घरामध्ये रोज पूजा अर्चा होत नाही, वर्षभरामध्ये कुळाचार पार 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 पाडला जात नाही आणि मेन मुळात आपल्याला कुलदेवीच कोणती आहे ते आपल्याला माहिती नसेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये कुठल्या आणि कशा प्रकारच्या ह्या घटना घडू शकतात, कुठल्या प्रकारची संकट आपल्या आयुष्यात येऊ शकतात, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण की खूप लोकांना कळत नाही की खरंच म्हणजे खूप लोक कॅज्युअली घेतात कुलदेवीची सेवा करणे, कुळाचार पार पडणे, तिच्या मूळ स्थानावर जाऊन असेल किंवा तिची सेवा करणे असेल किंवा तिच्या नावाचा उपवास करणे असेल किंवा घरात कलश स्थापना करणे असेल, ह्या खूप महिला आहेत किंवा खूप जण आहेत ते कॅज्युअली घेतात. अक्षरशः कितीतरी वर्ष कुलदेवीला मूळ स्थानावर गेलेले नाही आहेत भरपूर जण. कुणाला तर कुलदेवी सुद्धा काय आहे, काय तिची सेवा असते ह्याबद्दल सुद्धा खूप लोकांना माहिती नाही आहे. आणि ज्या वेळेस घरामध्ये संकटांचा अक्षरशः म्हणतात ना की एकामागे एक संकट सुरू होतात, त्यावेळेस मग धावा करतात त्या देवादेवांचा. तर असं न करता आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या की आपल्या घरामध्ये जर नक्कीच कुलदेवी सेवा होत नसेल, कुळाचार पार पाडला जात नसेल तर कुठल्या आणि कशा प्रकारचे संकट आपल्या आयुष्यात येऊ शकतात त्याबद्दलचा आजचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ असणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तर मंडळींनो, कुलदेवी आपणास माहिती, कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई, कुळाचं रक्षण करणारी, जिच्यापासून आपलं कुळ उत्पन्न झालेलं आहे, तिला विसरून जमणार नाही. तिचा एकदा कोप आपल्यावरती झाला, कुलदेवी किंवा कुलदेवता यांचा जर एकदा आपल्यावरती कोप झाला, नाराजगी जर आपल्यावरती झाली, तर मी खरंच सांगते कुठल्याच प्रकारची कुठल्याच प्रकारचा तोडगा असेल किंवा कुठल्याच प्रकारचा गोष्ट असेल जी तुम्हाला तारून नेऊ शकत नाही. म्हणून सांगते की जिच्यापासून आपलं कुळ उत्पन्न झालेलं आहे, जिच्यापासून आपण आहोत, आपला कुळाची आई आहे, तिची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. मग कुलदैवत आहेत खंडोबा महाराज आणि कुलदेवी आहे, साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठलीही एक असेल तुमची, तर नक्की सांगेल की साडेतीन शक्तिपीठांपैकीच एक कुलदेवी असते. आणि ज्या काही इतर प्रतिस्थान देवींची आहे ती कुलदेवी नसते, ती ती तुमची मावशी लागते. तर काही काही जण काय करतात, आईची सेवा सोडून मावशीची सेवा करतात. तर असं करू नका. ज्यांना कोणाला कुलदेवी माहिती नाही आहे, मी अजून पण सांगते कळकळीने, ज्यांना कोणाला तुम्ही तुमचे जुने जे गावाकडचे लोक आहेत किंवा त्यांना विचारा आपली कुलदेवी कोणती आहे, कारण की तुम्ही ज्या जे तुमचं गाव आहे, मूळ स्थान आहे, तिथल्या जवळपासच्या अंतरावर जी देवीचं स्थान असतं साडेतीन शक्तिपीठांपैकी ती तुमची कुलदेवी असते, अशी काही मान्यता आहे. पण नक्कीच जर तुम्ही तुमच्या जुन्या लोकांना विचारा, भा भावकींना विचारा, त्यांना सुद्धा माहिती नसेल तर नक्कीच मी सांगू इच्छिते तुम्हाला, दिंडोरबाई स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा, तिथे सेवेकरी असतात मार्गदर्शन करणारे, त्यांना तुमचं नाव, कुळ, गोत्र सांगा आणि त्याप्रमाणे ते तुम्हाला तुमची कुलदेवी सांगत असतात. त्याप्रमाणे अजून काही एक सेवा आहे जी कुलदेवी कोणती आहे जी आपल्याला त्याचा साक्षात्कार होऊ शकतो, ती सुद्धा मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण आज जे पाहायचं आहे ते म्हणजे काय की ज्यांच्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही. तर आता मी सांगू इच्छिते की आज मंगळवार आहे. मंगळवार म्हणजे आपला कुलदेवीचा वार. साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, त्या कुलदेवीच्या प्रित्यर्थ मंगळवारी घरातल्या प्रत्येक कुलस्त्रीने उपवास करावाच. खरं सांगते, आपल्या केंद्रात सांगितलं की मंगळवारी स्त्रियांनी उपवास करावा, गुरुवारी पुरुषांनी उपवास करावा, गुरुवारी महिला सुद्धा उपवास करू शकतात असं काही नाही, पण मंगळवारी घरातल्या कुलस्त्रीने आपल्या कुलदेवीच्या नावाचा उपवास करावा. घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, काही काहींच्या घरामध्ये तर टाक फोटो सुद्धा नाही आहे. म्हणतात ना की आमचं सगळं काही गावाकडे आहे, आमचं सगळं काही गावाकडे आहे, असं म्हणून जमत नाही. चूल वेगळी झाले की देवघर वेगळे झालेच तुमचे. आणि तुम्ही भले कामानिमित्त शहराकडे असतात, तुमच्या सासूबाईंकडे सगळे काही देव असतील, तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या शहरातल्या घरामध्ये देवघर स्थापन करावंच लागतं. आणि देवघराशिवाय तुम्हाला माहिती आहे की स्मशानभूमीसारखं ते घर असतं. म्हणून देवघर हे आपल्या प्रत्येक तुमचं भाड्याचं रूम असू दे, कुठले रूम असू दे, पण तुम्ही जरी कुठे लांब कामानिमित्त राहत आहात तरी सुद्धा गावाकडे देव असो तरी सुद्धा तुम्हाला तुम्ही जिथे राहता तिथे तुमची चूल वेगळी झाली आहे, अन्न वेगळं शिजवतात, तुम्हाला देवघर तिथे स्थापित करावंच लागतं. आणि त्या देवघरामध्ये आपल्या गुरूंचा, कुलदेवीचा, कुलदेवतांचा आणि जे आपले इष्टदेवता आहे त्यांची मूर्ती, फोटो हे असलेच पाहिजे. खरंच सांगते आहे. मग तुम्ही असं नका समजू की आपले सासूबाईंकडे देवी मूर्ती आहे म्हणून आपण नाही, असं नाही जमत, असं करून जमत नाही. म्हणून आपण सांगते की आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा, तिथे मार्गदर्शन घ्या की देवघर कसं असावं, देवघरामध्ये कुठले देव असायला पाहिजे, त्याची मांडणी कशी असावी, या सगळ्या गोष्टी समजून घ्या. कारण की खूप प्रकारचे दोष जे आहे ते आपल्या देवघरातून सुद्धा लागू शकतात. म्हणून सांगते आहे की आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा, कुलदेवतांचा, इष्टदेवतांचा सोबत गुरूंचा फोटो, मूर्ती हे असणं गरजेचं आहे, शंभर टक्के गरजेचं आहे. आता मंगळवार म्हटलं तर घरातल्या कुलस्त्रीनी उपवास करावा. घरातल्या जे देवघरात तुमचा कुलदेवीचा फोटो असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्यावर अभिषेक करावा. श्रीसुक्तम श्रीसुक्तम म्हणून किंवा नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. ते केल्यानंतर तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आणि दुर्गा सप्तशती जी आपल्या साडेतीन शक्तिपीठांच्या प्रित्यर्थ ती एक मोठी सगळ्यात मोठी सेवा आहे, त्याचा एक पाठ जर तुम्हाला मंगळवारी पूर्ण करता आला नक्कीच करावा. सोबतच मी सांगू इच्छिते तुम्हाला की जर तुम्हाला शक्य नसेल मंगळवारी पूर्ण एक तास किंवा दीड तास देणं त्या पाठाला, तर रोज दोन दोन अध्याय वाचायला सुरुवात करा त्या पोथीमधले. अत्यंत प्रभावी आपल्या कुलदेवीच्या स्मरणार्थ ती मोठी सगळ्यात मोठी सेवा आहे. अक्षरशः अब्जचंडीमध्ये सुद्धा ती सेवा केली जाते. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या कुलदेवीचा जर आशीर्वाद पाहिजे असेल, घरातले नको नको ते सगळे संकट दूर व्हावे वाटत असेल, तर नक्कीच सांगेल मी की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करा किंवा दोन दोन अध्याय आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ऍड करा. आणि नव्याण्णव मंत्राची एक माळ आपल्या घरात झालीच पाहिजे, प्रत्येकाने घरात केली पाहिजे. जे कोणी सेवा करतात ना त्या प्रत्येकाने नव्याण्णव मंत्राची एक माळ करायलाच पाहिजे, जी आपल्या कुलदेवीच्या प्रित्यर्थ आहे, जिचा नाम जय जयकार आणि नाममंत्र आपण त्यातून करत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगू इच्छिते आपल्याला घरात मंगळवारीच नाही, रोज आपल्या घरामध्ये नवान्न मंत्राचा जप हा झालाच पाहिजे. आता कोणाकोणाला खूप कॅज्युअल वाटतं की नाही, आम्हाला कुलदेवी माहीतच नाही, आम्ही आम्ही कितीतरी वर्ष कुलदेवीला गेलोच नाही आणि कुलदेवी खूप लांब आहे, आम्हाला जाणं शक्य नाही. मला एक सांगा, वर्षभरामध्ये आपण एकदा तरी कंटाळा आला म्हणून किंवा मुलांना सुट्ट्या लागल्यावरती आपण काय करतो, आउटिंगला जातो. आउटिंगला जाताना मग आपण अक्षरशः आपल्या जिथे आपण राहतो तिथून कितीतरी लांब पल्ल्याची आपण पॉइंट चूज करतो फिरायला जाण्यासाठी. अक्षरशः म्हणतात ना की वेळ काढून, सुट्ट्या करून, पूर्ण प्लॅनिंग करून आपण अक्षरशः फिरायला जातो लांब लांब स्पॉटवरती. अक्षरशः सांगायला सुद्धा नको अशा प्रकारचे लांब लांबचे स्पॉट असतात. तर मग तुम्ही तिथे जाऊ शकता, तुम्ही तिथे जाऊ शकता वर्षभरातून एकदा तरी. तर मला एक सांगा, तुम्ही आपल्या कुलदेवीचा, जी आपल्या कुळाची आई आहे, जी तुमची वाट बघते की माझं लेकरू येईल, माझा जो वंश आहे पुढे चालला आहे तो माझ्याकडे येईल, माझा का तिला काही तुमच्याकडून जास्त अपेक्षा नाही आहे, फक्त तिचा ती मान सन्मान तिचा जाऊन तुम्ही करावा. एक काय, फक्त वर्षभरातून तुम्हाला एक तिला साडी, नऊवारी साडी असेल, साडी चोळी असेल किंवा जे अलंकार आहे तिला ते अर्पण करणे, तिला नैवेद्य दाखवणे, तिथे बसून त्या मूळ स्थानापासून तिचा दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ पूर्ण वाचणे आणि तिची जी काही ऊर्जा ऊर्जा आहे मूळ स्थानावरची ती ऊर्जा घरी घेऊन येणे, एवढंच तर ती म्हणते आहे ना की तुम्हाला प्रत्येक महिन्याला या म्हणते आहे की प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक दिवशी माझ्याजवळ तुम्ही बसून राहा असं म्हणते नाही. वर्षभरातून एकदा तुम्ही एकदाच फक्त वेळ काढायचा आहे आणि सहपरिवार तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिथे तिचा मान सन्मान करायचा आहे. आता मी सांगू इच्छिते की कुलदेवीची सेवा ज्यांच्या घरात होत नाही ना त्यांच्या घरात कुठले कुठले प्रॉब्लेम संकट येतात ते तुम्हाला आता मी सांगायला सुरुवात करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, ज्यांच्या घरात कुलदेवीचा स्थान नाही आहे किंवा सेवा होत नाही, कुठल्या प्रकारचं नामजप किंवा मंत्र किंवा कुठला वर्षभरातून कुळाचार होत नाही, त्या घरामध्ये अकाली मृत्यू येतो, अपघात होतात, वारंवार अपघात होतात. त्या घरामध्ये संतान प्राप्तीमध्ये प्रॉब्लेम्स येतात, वंश अक्षरशः खुंटीला जाऊ शकतो, वंश थांबू शकतो तुमचा अक्षरशः, त्या घरामध्ये वंश वाढीला लागत नाही. कुलदेवी आणि कुलदेवतांची आणि पितरांची सेवा आणि गुरूंची सेवा ज्यांच्या घरात नसेल त्यांच्यासाठी सांगते मी. सोबतच कुलदेवीची सेवा खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण की ती आपला सांसारिक प्रपंच पुढे नेणारी, आपला वंश वाढीला लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवी कुलदेवतांची सेवा जर नसेल तर ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यानंतर आहे म्हणजे अकाली मृत्यू, अचानकपणे एखादी व्यक्तीला मृत्यू घरामध्ये येणे, या सुद्धा गोष्टी घडू शकतात. नंतर आहे की अचानक प्रमाणे तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती कुठेतरी घोटाळ्यामध्ये अडकणे, पैशाचा घोटाळा असेल किंवा कुठल्या नोकरीवर असेल किंवा कुठल्या व्यवसाय उद्योगधंद्यामध्ये असेल, कुठेही असेल, त्या घोटाळ्यामध्ये तिचं नाव येणे, ती त्याच्यामध्ये अडकून जाणे आणि मग मागे कोर्ट कचेऱ्यांचे तुमच्या फेऱ्या लागणे, या सुद्धा गोष्टी त्या घरामध्ये घडतात. त्यानंतर आहे की बा संपत्तीची हानी होऊ शकते. सगळ्यात मोठी म्हणतात ना की बा घरात पैसा टिकत नाही आहे, आजार पण वाढता आहे, घरात शुभकार्य ठरत नाही आहेत, मुलं मुली चांगले शिकले आहेत, सर्व गुण संपन्न आहेत, काही दोष नाही आहे, तरी सुद्धा लग्न जमत नाही आहेत, लग्न जमलं तर काहीतरी विघ्न येत आहेत, लग्न झालेल्या जोडप्यांना संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत अक्षरशः. नंतर इतर म्हणजे सांगू इच्छिते मी, एवढे सांसारिक प्रॉब्लेम्स तुमचे निर्माण व्हायला सुरुवात होतील जर तुम्हाला कुलदेवीचा जर तुम्हाला विसर पडला तर तर ही गोष्ट होऊ शकते. त्यानंतर तुमच्या घरामध्ये प्रगतीचा अभाव होऊ शकतो, म्हणजेच काय आर्थिक उत्कर्ष तुमच्या घराचा होऊ शकत नाही. मी स्वतः अनुभवलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते की कळकळीची विनंती आहे की आपल्या कुलदेवी कुलदैवत आपले पितर आणि गुरूंची सेवा कधीही विसरू नका, कधीही विसरू नका. मी खरं सांगते, जर तुम्हाला वाटत असेल ना आपल्या संसाराचा उत्कर्ष व्हावा, सांसारिक कुठले प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात येऊ नये, आपल्या प्रगतीच्या मार्गावर आपण सदैव राहावं, घरामध्ये मुलं असेल, सगळे जे काही व्यक्ती आहे ते निरोगी राहावे, उत्तम आरोग्य त्यांना लाभावं, शांतता राहावी, घरात कुठल्या प्रकारचं भांडण किरकिर नसावी, नक्कीच सांगेल की सगळ्यात प्रभावी तोडगा म्हणजे कुलदेवी कुलदेवता आणि पितर आणि आपली गुरूंची सेवा. त्यानंतर म्हणजे काय कायदेशीर समस्या तुमच्या घरामध्ये चालू होती, सांगितल्याप्रमाणे कोर्ट कचेऱ्यांच्या फेऱ्या मागे लागू शकतात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट होतील, भावकी भावकीमध्ये घराघरामध्ये भांडण वाद विवाद व्हायला सुरुवात होतील. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे खूप लोकांना प्रश्न पडतो की माझा मुलगा चांगला होता पण अचानक प्रमाणे तो वाईट मार्गाला कसं काय लागला, मी तर त्याच्यावर चांगले संस्कार केले, घरामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स नाही, तरी सुद्धा तो वाईट मार्गाला कसा काय गेला. ही सगळ्यात मोठी गोष्ट घडू शकते तुमच्या कुटुंबामध्ये, मुलं वाईट वळणावर वाईट मार्गाला लावू शकतात जर घरामध्ये कुलदेवीची कुलदेवतांची सेवा नसेल तर. त्यानंतरची आहे ती म्हणजेच काय कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद विवाद, मग मुलाचं वडिलाचं न पटणे, नंतर सासू सुनेचं न पटणे, भावा भावांचं न पटणे, जावा जावांचं न पटणे, कुठल्याही व्यक्तींचं घरामध्ये काही ना काही ठिणगे पडून वाद विकोपाला जाऊ शकतात, हे सुद्धा होतात. त्यानंतर आता अशा प्रकारचे विविध प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. मी तुम्हाला सांगितल्या आहेत मोजक्या, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. मी खरंच सांगते आहे तुम्हाला, या आधी पण एका व्हिडिओ सांगितलं की तुम्हाला भरपूर संपत्ती असेल तुमच्याकडे, पण नक्कीच सांगेल की ती संपत्तीची हानी अचानक प्रमाणे जर झाली तर समजून जा की कुलदेवीचा तुमच्या घरामध्ये कोप झालेला आहे किंवा तुमच्यावरती ती नाराज आहे समजा, आणि तुमच्याकडून काहीतरी कमी पडलं आहे कुलदेवीच्या सेवेमध्ये. आता मला एक सांगा, ज्यावेळी आपल्या घरामध्ये लग्न जमतं, शुभ कार्य जमतं, त्यावेळेस आपण काय करतो? सगळ्यात पहिले आपण काय करतो, कुलदेवीचा असेल तर कुलदेवीला आधी पत्रिका ठेवतो, कुलदेवतांना पत्रिका ठेवतो. नंतर आपण लग्न झाल्यावरती काय करतो, जागरण गोंधळ करतो. जागरण गोंधळाच्या अगोदर काय करतो, देव जिथे कुलदेवी आहे कुलदेवता आहे त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन पाया पडून येतो नवरा नवरी. तेवढी गोष्ट आपण खूप तत्परतेने करतो. आणि त्याच्यानंतर एकदा जागरण गोंधळ झालं, संसाराला लागलो की त्याच्यानंतर आपण कितीतरी वर्ष त्या मूळ स्थानावर जात नाही, कुठला कुळा कुळाचार करत नाही, ना कुलदेवीचं नाव तोंडात घेत नाही, ना तिच्या नावाचं नामजप नाही, ना घरात तिच्या नावाचा उपवास नाही, ना तिला कधी अभिषेक नाही. जे घरामध्ये तुम्ही चांदीची अक्षरशः मोठमोठे टाक बनवले आहेत, मूर्ती बनवली आहेत, सोन्याची का असेना, पण मी त्या मूर्तीला सदा अभिषेक सुद्धा नसेल तर विचार करा काय अर्थ आहे का या गोष्टींना, काही सुद्धा अर्थ नाही आहे. म्हणून सांगते की तुम्हाला कळकळीची विनंती आहे की मंगळवारी कुळाचार पार पाडा आपल्या कुलदेवीचा, वर्षातून एकदा सहपरिवार वेळ काढा, एक वेळ आउटिंग राहू द्या, बाहेर फिरणं राहू द्या, ते तर तुम्ही कधीही करू शकता, पण आपल्या कुलदेवीचं मान सन्मान विसरू नका, कुलदेवतांचा मान सन्मान विसरू नका. ही गोष्ट अक्षरशः तुम्ही जास्त त्याला महत्त्व द्या. आता असाही काही प्रश्न येतो की ताई आमच्या घरात काही प्रॉब्लेम्स नाही आहेत, आमच्या घरात सगळं काही व्यवस्थित आहे, आम्ही तर कुलदेवीला जात पण नाही, आमच्या घरामध्ये कुळाचार पाठ आम्ही करत नाही किंवा आम्हाला कुलदेवी कोणती आहे ते पण माहीत नाही, तरी पण आमचं सगळं काही व्यवस्थित चालू आहे, आमच्या घरात कुठे काही प्रॉब्लेम्स नाही आहेत, असे सुद्धा काही जण असतील.
मग आम्हाला काही करायची गरज नाही आहे. तर मी त्यांना सुद्धा एक सांगेल की तुम्हाला जे काही आता प्रॉब्लेम्स नाही आहेत ना, तुम्ही जे म्हणता ना की आम्ही काही करत नाही कुलदेवीचं आणि उपवास नाही किंवा सेवा नाही, काही नाही करत, तरी पण आमचा उत्कर्ष आहे, पैसा अडका भरपूर आहे, सुख समृद्धी आहे, असं तुम्ही जर म्हणत असाल तर मी त्यांना सांगू इच्छिते की हे जे काही तुम्ही उपभोगत आहात ना, ते तुम्ही तुमचे जे काही पूर्वज होते, तुमचे जे काही पूर्वज होते त्या पूर्वजांनी खूप मोठ्या प्रमाणात कुलदेवी कुलदेवतांनी सेवा केली होती, त्याचं फळ प्राप्ती म्हणून तुम्हाला हे उपभोगायला मिळालेलं आहे. आणि तुम्ही जरी करत नसाल तरी सुद्धा ते तुम्हाला उपभोगायला मिळत आहे, मिळणार आहे. पण कधीपर्यंत? जोपर्यंत ज्या म्हणतात ना कुलदेवीची सेवा आणि कुळाचार जर आपण पार पाडला तर एक प्रकारचं विशिष्ट संरक्षण कवच आपल्याला प्राप्त होतं, एक प्रकारची आपल्या आयुष्यामध्ये पूर्णपणे प्रगती व्हायला सुरुवात होते. ती कधीपर्यंत? कुळाचार सेवा आपण म्हणजे समजा सुरू ठेवली आहे, सुरू केल्यानंतर एका पॉइंटला आपण स्टॉप केली ती सेवा आणि त्याच्यानंतर सहा वर्षांपर्यंतच तुम्हाला ते उपभोगता येईल संरक्षण कवच कुलदेवीचं. त्याच्यानंतर तुम्ही सगळं काही तुमचं अधोगतीला जायला सुरुवात होणार आहे. खूप लोकांच्या तोंडामध्ये तुम्ही ऐकलं असेल की अरे हा खूप श्रीमंत होता, याच्याकडे भरपूर पैसा अडका होता, सगळं काही चांगलं होतं, अचानक प्रमाणे काय झालं याला, अचानक याच्या घराचा असं विध्वंस कसं काय झाला, या प्रॉब्लेम्स कसं काय झाले, हा असा काय म्हणजे कर्ज कसं काय वाढलं डोक्यावरती, मागे सहा महिन्यापूर्वी तर चांगला होता. हेच कारण आहे. हे जे तुम्ही म्हणता ना ते तेच आहे की तुम्ही कुठेतरी कमी पडत आहात आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं सगळं काही करण्यामध्ये. आणि म्हणून सांगते की ज्यावेळेस आपल्याला कुलदेवी कुलदेवत देतात, आपण ज्यावेळेस सेवा करतो ती देतात, आपल्याला भरपूर देतात, पण ते टिकवून ठेवणं आपल्या हातात आहे. असं नाही की आपण सेवा केली, कुळाचार केला, आपल्याला सगळं काही भेटलं तर विसरून गेलं, नाही, असं करून जमणार नाही. प्रत्येक वर्षी सहपरिवार कुलदेवीला जा, कुळाचार पार पडा. प्रत्येक मंगळवारी घरामध्ये कुलदेवीने कुलस्त्रीने घरातला उपवास करावा, कुलदेवीच्या टाकावर मूर्तीवर अभिषेक करावा, नैवेद्य दाखवावा आणि काय एक दिवसाचा तुम्हाला उपवास करायचा आहे. <clears throat> त्यानंतर श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं दोन दोन अध्याय आपल्या वाचनामध्ये नित्यसेवेमध्ये रोज चालू ठेवा. हे करत चला. बघा तुम्हाला मी खरंच सांगते, कुठल्याही प्रकारचे सांसारिक जे काही अडचणी, प्रॉब्लेम, संकट असतात ते सगळे काही तुमचे संपून जातील. तुम्ही सुरुवात तर करा, बघा तुम्हाला कुलदेवी किती भरभरून देऊ शकते ते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.